ना। जो भॅड शाही अल्ला केला तो शाहीयाला एका व्यक्तीवर नसून एका चळवळीवर एका विचारावर तो शाही अल्ला महाराष्ट्र हा पुरोगामी विचारांचा महाराष्ट्र आहे पण महाराष्ट्र संपवण्याचा विचार संपवण्याचा विचार ज्या या नीच प्रवृत्ती करत आहेत आणि ज्या जातीवादी प्रवृत्ती करत आहेत मुळा या जातीवादी प्रवृत्तींना मुळापासून उकडून टाकणं गरजेचं आहे या फोटोला जोडे मारून करण्यात अर्थ नाही पण अशा नीच नालायक लोकांना जोडे मारून जेलमध्ये टाकलं पाहिजे असं मी या ठिकाणी या ठिकाणी नमूद करतो या उद्रेक म्हणून लोहारा तालुक्याच्या सर्वपक्षीय लोकांच्या माध्यमातून या ठिकाणी दीपक काठीचा जोडेमारो आंदोलन करून आम्ही निषेध व्यक्त करतोय पण यापुढे आमची चळवळ संपू पाहणाऱ्या विचारांचं वादळ संपू पाहणाऱ्या लोकांनी जर असा प्रयत्न केला तर त्या नीच नालायक सरकारला किंवा त्या लोकांना ह्या महाराष्ट्रातील जनता जागा दाखवल्याशिवाय राहणार भाजप निर्मित हा प्रकल्प आहे की बहुजनांची जी समाजवादी लोकांना संपवण्याचा जो कट आहे तो भाजप या मार्गाने करत आहे तरी आम्ही त्याचा जाहीर निषेध करण्यासाठी सर्वसमावेशक सर्व पक्षाच्या वतीने त्यांचा जाहीर निषेध करतो आणि माझी दोन जो प्रकार घडला तो अतिशय निंदनीय आहे हे जे बी जे पीचं सरकार आहे त्याला नेमकं काय करायचं हे कळ जाती जातीमध्ये भांडणं लावणं अशांतता माजवणं अशा प्रकारचं कृत्य हे सातत्यानं करत आहे आणि आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी ते पाठीशी घालवं हे काट्याने जे कृत्य केलं आहे त्याचा निषेध करण्यासाठीच या ठिकाणी आम्ही सर्वजण आलेलो आहोत आणि त्याचा निषेध या ठिकाणी करतोकडन पार्ट ऑफ इंडिया आठवले गटाचा लोहारा तालुका अध्यक्ष या ठिकाणी परवा दिवशी रविवारी आमच्या बहुजन चळवळीतले आमचे आदरणीय नेते प्रवीणदादा गायकवाड साहेब यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला त्यांच्यावर शाही फेकून त्यांचा अपमान करण्यात आला ही गोष्ट लोकशाहीला कळिमा फासणारे आहे आणि आंबेडकरी फुले शाहू आंबेडकरी चळवळ धडपण्याचा प्रकार चालू आहे हे लोक कशामुळे एवढं धाडस करतात त्यांच्या पाठीमागं कोणाची शक्ती आहे कोणाच्या बळावर करतात त्याच्या पाळीमुळे जोपर्यंत शासन म त्याचा छडा लावत नाही आणि तोपर्यंत त्यांना कारवाई करत नाही त्यांच्यावर तोपर्यंत आम्ही सामाजिक कार्यकर्ते गप्प बसणार नाही जर असं जर होत राहिलं तर महाराष्ट्रात चळवळ दडपून टाकण्याचं षडयंत्र चालू आहे महाराष्ट्रात ते चळवळ संपेल आणि तुमचं आमचं सर्व बहुजनांचं अस्तित्व समाप्त होईल तर एवढंच म्हणतो की या ठिकाणी या हरामखोराला जे बी कोणी हल्ले केले त्याच्या पाठीमागाटले पाण्यामुळे आणि त्याच्या सूत्रधार कोण आहेत त्यांना तात्काळ ताबडतोब वाटा करून त्याच्यावर कडक कारवाई करावी एवढंच मी या ठिकाणी बोलतो पर... आज लोहारा तालुक्यातील सर्वपक्षीय समविचारी संघटना एकत्र येऊन परवा अक्कलकोट येथे जो घडलेला भाड हल्ला आहे त्याचा निषेध करण्यासाठी लोहारा तालुक्यातील सर्व समविचारी संघटना एकत्र येऊन या महाराष्ट्र शासनाने ज्या पद्धतीनं विकृत प्रवृत्तीला थारा देत महाराष्ट्र अशांतता करण्याचा प्रयत्न करत आहे जाती जातीमध्ये धनग भांडणं लावण्यासाठी जे प्रयत्न करत आहे या शासनाचा धिकार करण्यासाठी आम्ही समस्त लोहारा तालुका सर्वपक्षीय मंडळींनी एकत्र येत या शासनाचा व शासना शासन पुरस्कृत घडलेला हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी एकत्र आहोत मित्रांनो सांगायचं फक्त एवढंच आहे की या शासनानं जे सामाजिक चळवळीमध्ये सलोखा जपणाऱ्या संघटना आहेत यांचं यां आहेत यांच्यामध्ये कुठंत दुखी निर्माण व्हावी हो आणि हे कसं संपवलं जाईल विचार संपवण्यासाठी त्यांनी माणसं संपवायला लागलेत हे कुठंतरी थांबलं पाहिजे आणि त्यांनी जे, जे प्रयत्न केलेला आहे त्याचा निषेध आम्ही हा उद्रेक तुम्हाला दिसत आहे शासनानं यावरती जर लवकरात लवकर कठोर निर्णय जर नाही घेतला तर सरकार सरकारला याची गांभीर्य निश्चित मोजावं लागेल एवढंच याप्रसंगी सांगतो जय जाऊ आंबेडकर चळवळीचे पुरस्कर्ते आदरणीय प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती जो हल्ला झाला तो अतिशय निंदनीय आहे आणि त्या हल्ल्याचा सर्वप्रथम सर्वपक्षीय नेत्यांच्या वतीनं काँग्रेसच्या वतीनं काँग्रेस मागासवर्गीय सेलच्या वतीनं जाहीर निषेध व्यक्त करतो मागच्या अनेक वर्षांपासून आपण पाहत असाल की जेव्हा जेव्हा या महाराष्ट्राची ओळख संबंध देशाला आणि जगाला करून द्यायची असते त्यावेळेला हा महाराष्ट्र पुरोगामी महाराष्ट्र म्हणून ओळखला आहे आणि या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये जाती जातीमध्ये वेश द्वेष निर्माण करणं जातीचं विष पेरणं आणि यातून पुरोगामी विचारांच्या आणि बहुजनांच्या विचारांच्या चळवळी मुडीत काढणं बहुजनांच्या नेत्यांचा आवाज दाबण्याचा एक फार मोठं षडयंत्र या व्यवस्थेतल्या काही सत्ताधारी मंडळीकडनं केलं जात आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून प्रवीणदादा गायकवाड हे जे इथल्या व्यवस्थेला एक वेगळ्या पद्धतीनं आवाज उठवून एक प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न करत आहेत आणि बहुजनांची चळवळ खऱ्या अर्थानं प्रगल्भ करण्याचा प्रयत्न संबंध महाराष्ट्रात करतायत परंतु दुर्दैवानं असा आवाज उठवणारा नेता आणि त्यांच्यावरतीच हल्ला करून त्यांची कुठंतरी मुस्कटदाबी करायची त्यांचा आवाज दाबायचा त्यांच्यामध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण करायचं आणि बहुजनांच्या ज्या चळवळी आहेत पुरोगामी विचारांच्या चळवळी आहेत जे सरकारच्या विरोधात बोलू पाहत आहेत त्या सरकारच्या विरोधात जाणाऱ्या प्रत्येक शक्तीला कसं रोखता येईल त्यांचा आवाज कसा दाबता येईल आणि त्यांच्यामध्ये दहशत निर्माण करून त्यांना संपवण्याचं कटकारस्थान कसं करता येईल याच्यासाठी इथलं सरकार आणि त्यांचे सगळे चेले बगलबच्चे प्रयत्न आहेत त्याचाच एक भाग म्हणून भारतीय जनता पार्टीच्या युवा मोर्चाचा प्रदेश सचिव असलेला जो दीपक काटे यांनी दादा गायकवाडांवरती पीक केली त्यांच्यावरती जीवघेनं हल्ला केला जसं आता गोरेसाहेबांनी सांगितलं की ज्या पद्धतीनं नरेंद्र दाभोळकरांची हत्या झाली ज्या पद्धतीनं कलबुर्गींची हत्या झाली ज्या पद्धतीनं गोविंद पानसरेसारखा एक विचारवंत मारला जातोय गौरी लंकेश एक पत्रकार आपल्यातली संपवली जाते त्याच पद्धतीनं प्रवीण दादा गायकवा तिथल्या बहुजन मुलांना कुठेतरी एका पुरोगामी विचाराच्या चळवळीत आणून त्यांना एक विचाराची दिशा देऊ पाहतायत त्यांना उद्योगधंद्याच्या बाबतीत स्वायत्त करण्याचा प्रयत्न करत आहेत बहुजनातल्या मुलांनी पुढे येऊन त्यांनी स्वतःच्या पायावरती उभं राहिलं पाहिजे अर्थकारणाबरोबर सामाजिक चळवळी आणि सामाजिक ऐक्य निर्माण करण्याचा प्रयत्न प्रवीणदादा गायकवाडांसारखा एक विचारवंत करतोय आणि अशा विचारवंताला कुठंतरी जाणीवपूर्वक त्रास देणं आणि पुन्हा एक वेळेस बहुजनांच्या मनामध्ये एक दहशत निर्माण करण्याचा हा प्रयत्न आहे परंतु बहुजन समाजावरती ज्या ज्या वेळेला अशा पद्धतीचे हल्ले झाले त्या त्या वेळेला इथला बहुजन समाज हा निकरानं त्या सगळ्या गोष्टीचा सामना करून पुढे आलाय आणि म्हणून या सगळ्या गोष्टीतून परत एक वेळेस जे मरगळ बहुजन समाजात ते मला वाटते की आपण सगळ्यांनी आता पेटून उठायची वेळ आली आहे बहुजनांच्या चळवळी आणि बहुजनांचा आवाज दाबून ह्या सगळ्या चळवळी विचार मोडीत काढण्याचं एक फार मोठं षडयंत्र इथल्या जातीवादी सरकारच्या माध्यमातून जे चालू आहे त्या गोष्टीचा आम्ही सर्वपक्षीय नेत्यांच्या वतीनं तीव्र निषेध करतो आणि ह्या चळवळी आपण परत एक वेळेस नव्या जोमानं उभं करूयात याच्यासाठी संबंध बहुजन समाजाला आवाहन करतो धन्यवाद महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राइब करा इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका धन्यवाद